आत्ताचं दृश्य दाखवतो, शिवसेना Uddhav Thackeray गटाचे कार्यकर्ते हे या ठिकाणी पुढे जाण्यासाठीचा प्रयत्न करतायत आणि दुसऱ्या बाजूला या ठिकाणी दाखवतो, ही दुसरी बाजू आहे रामा हॉटेलची, त्या ठिकाणी भाजपाचे कार्यकर्ते देखील समोरासमोर आलेले आहेत आणि घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. आता ही जे दृश्य पाहतोय ती भाजपा कार्यकर्त्यांचे आहेत आणि इकडे जर आपण पाहिलं तर हे शिवसेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी पुढे येण्याचा प्रयत्न करतायत. एकमेकांच्या विरोधामध्ये या ठिकाणी घोषणाबाजी सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. आपण पाहतोय की महिला पुढे जाण्यासाठीचा प्रयत्न करतायत आणि दोनही पक्षाचे कार्यकर्ते समोरासमोर आलेले या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. काळे झेंडे भाजपाच्या वतीनं या ठिकाणी दाखवण्यात येत आहेत आणि पोलीस त्यांची धरपकड या ठिकाणी करण्याचा प्रयत्न निश्चितप्रमाणे करतायत आणि भाजपाच्या वतीनं हे या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे. महिला पदाधिकारी शिवसेनेच्या या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांसोबत भिडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात आणि पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी कार्यकर्त्यांना ताब्यात या ठिकाणी घेतलं जात आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं तर रामा हॉटेल समोर ही सगळा प्रकार आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि ह्या ज्या कार्यकर्त्या आहेत शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या या भाजपा कार्यकर्त्यांच्या अंगावर या ठिकाणी धावून जाण्याचा प्रयत्न करता आहेत आणि महिलांच्या वतीने त्यांना ताब्यात या ठिकाणी घेतलं जात आहे. आणि हे जर पाहिलं तर भाजपाच्या कार्यकर्त्या आपल्याला पाहायला मिळतात, त्यांना देखील पोलिसांच्या वतीनं ताब्यात घेतलं जात आहे. रामा हॉटेल समोर हा सगळा प्रकार या ठिकाणी सुरू असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. पोलिसांची धांदल झाली कारण की भाजपा आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला एकत्रच या ठिकाणी गाडीमध्ये एकाच टाकलं जात आहे. ताई काय काय म्हणणं आहे? ताई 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 काय म्हणणं आहे?
मॅडम मॅडम हो बरं. अरे सालियनच्या मर्डरच्या केसचं झालं काय? Uddhav Thackeray उत्तर द्या, उत्तर द्या. अरे भाजपच्या शिवसेनेच्या महिला एका गाडीत घातल्यावर मारामारी होईल. दुसऱ्या गाडीत घ्या आम्हाला, दुसऱ्या गाडीत घ्या, आम्ही यायला तयार आहे. ताई मी यायला तयार आहे. ताई मी पण लोटू नका ना, बसवा ना मला. अहो मी जायला तयार आहे ना. चला. आदित्य ठाकरे मर्डर केसचा, सालियनच्या मर्डर केसचा उत्तर द्या, सालियनच्या मर्डर केसचा उत्तर द्या. महिला के सन्मान में भाजपा मैदान में, महिला के सन्मान में भाजपा मैदान.
निश्चित आपण पाहतोय की दुसऱ्या बाजूला कार्यकर्ते समोरासमोर या ठिकाणी गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि दोनही पक्षाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडल्याचं या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आणि आता पोलिसांना इथं जर पाहिलं तर गोंधळ रामा हॉटेल समोर निर्माण झालेला आहे आणि दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांना वेगळं करण्याचा पोलिसांचा प्रयत्न निश्चित या ठिकाणी सुरू आहे. आपल्यासोबत काही शिवसेनेचे कार्यकर्ते आपण त्यांच्याशी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करूया.
ए साले भडवे अंगावर या म्हणा.
निश्चित एकमेकांच्या अंगावर कार्यकर्ते या ठिकाणी शिवसेनेचे आणि याचे पोलिसांची या ठिकाणी सगळी धावपळ आपल्याला पाहायला मिळते आहे. हे दृश्य आहेत रामा हॉटेल समोरचे. दोनही पक्षाचे कार्यकर्ते हे एकमेकांच्या समोर या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कृष्णा, दिसतंय दृश्यांमध्ये की पोलीस शर्थीचे प्रयत्न करतात.
पोलीस वेगवेगळे करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र पोलिसांना हे कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीयेत.
हो हो.
काय प्रतिक्रिया आहे?
अरे सरकारमध्ये असून आंदोलन करतात, लाज वाटायला पाहिजे त्यांना, लाज. बदलापूरचं परिसर हँडल होत नाही यांच्याकडून, बदलापूरचं परिसर हँडल होत नाही यांच्याकडून. बीजेपी सरकार त्या दानवे साहेबांना सोडतो आम्ही.
निश्चित आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणावरती कार्यकर्ते एकमेकांच्या समोरासमोर या ठिकाणी आलेले आहेत आणि भाजपा आणि शिवसेना यांच्या कार्यकर्ते या ठिकाणी समोरासमोर आलेले आपल्याला पाहायला. अंबादास दानवे देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया.
पोलीस आम्हाला
निश्चित आपण पाहतोय की चप्पल फेक भाजपाच्या कार्यकर्त्यावर या ठिकाणी केली आहे आणि मारहाणीचा प्रकार या ठिकाणी पाहायला मिळतो आहे आणि एकमेकांना भिडलेत कार्यकर्ते, एकमेकांना या ठिकाणी भिडलेले पाहायला मिळतात. पोलिसांना निश्चित बळाचा वापर करावा लागणार आहे. समोरासमोर कार्यकर्ते भिडलेले आपल्याला पाहायला मिळतात. पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज या ठिकाणी केला आहे. आपण पाहतोय पोलिसांनी या ठिकाणी लाठीचार्ज केलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि ही प्रकृती अंबादास दानवे काय प्रतिक्रिया? अंबादास दानवे काय प्रतिक्रिया आपली?
तुम्ही पाटील चाल, तुम्ही चला मग.
दानवे साहेब काय प्रतिक्रिया आहे?
दादा काय सांगाल?
काय प्रतिक्रिया आहे?
अरे गप नाही रे तू गांडू.
काय काय सांगायला काय ह्या सगळ्या ह्याच्यावर? बोला बोला दानवे साहेब, काय प्रतिक्रिया? दानवे साहेब बोला ना, काय प्रतिक्रिया आहे?
थांबा जरा,
निश्चित आपण पाहतोय की गोंधळ या ठिकाणी रामा हॉटेल समोर झालेला पाहायला मिळतो आहे.
हे लोटू नका रे.
पोलिसांचा लाठीचार्ज झालेला आहे तुमच्या शिवसैनिकावर, काय सांगाल दादा?
दादा काय सांगाल दादा काय सांगाल? शिवसैनिक
दादा काय सांगाल, लाठीचार्ज केलेला आहे पोलिसांनी?
भारतीय जनता पार्टी मस्ती तर कामाची नाही ना. एक मिनिट जरा मला बोलू
दानवे बोलायला या ठिकाणी तयार नाहीयेत. आपण इतर कार्यकर्ते आहेत त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूयात. काय प्रतिक्रिया आहे? काय प्रतिक्रिया?
अरे हे सरकार घाबरतंय म्हणून या पोलीसवाल्यांना पुढे करतंय.
लाठीचार्ज करावा लागलाय तुम्हाला, काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती नियंत्रणात आहे, पोलीस अलर्ट आहे.
पोलिसांचं म्हणणं आहे की परिस्थिती नियंत्रणात आहे, पोलीस अलर्ट मध्ये या ठिकाणी आहेत. मात्र समोरासमोर आले, एकमेकांच्या अंगावरती चपला फेकल्या, मारहाण एकमेकांना केली आणि ही स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आपल्याला पाहायला मिळते.
तुम्ही यांना लाठीचार्ज करता, त्यांचे गुलाम झाले तुम्ही. मग
दोन्ही सर आम्ही
मग आता काय कारण होतं त्यांचं आंदोलनाचं?
सर त्यांना डिटेन केलेलं आहे.
रिटर्न म्हणजे काय?
अंगावर चालले सर,
मग जाणारच, काय कारणच नाही ना.
आपल्या लोकांना म्हणलं इथे थांबा, आम्हीच करतो
थांबा बिंबा कसं जाणार?
आपण चला, आपण
असं नाही, तुम्ही त्यांची चाकरी करताय का? चाकरी करताय का?
आम्ही आमचं कायदेशीर काम करतोय, आम्ही काहीच करत नाही सर. आपण इथं चला या सर, या सर, आपण
थांबा रे. तुम्ही कुठे होता रे? तुम्ही लोक झाले आतमध्ये बसले सगळे.
आतमध्ये नाही, मी आता
मग एक मिनिट थांबा.
आपण इकडे गेटकडे चला.
गेले काय सांगा मला.
गेले गेले गेले
गेले
गेट चला, गेट चला, गेट चला, गेट.
ताई थांबा,
थांबा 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 थांबा.
दानवे साहेब बोला तुम्ही, काय प्रतिक्रिया आहे आपली?
नाही काय नाही काय नाही.
अशा पद्धतीने लाठीचार्ज
लाठीचार्ज केला, तिकडच्या बाजूला कार्यकर्ते नेते आले होते, तुम्ही इकडून जात होते, लाठीचार्ज झाला, मारहाण झालेली आहे.
त्याबद्दल तुमचं मत काय? कशाविषयी? भाजपने हा जो काही तुम्हाला राडा करण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल. हे पहा, यांनी काही फरक पडणार नाहीये. आता त्यांनी आंदोलन कशासाठी करत होते ते काय माहिती कारण तुम्हाला? काय माहिती कारण
बोला बोला.
तुम्हाला? काय कारण माहिती आहे का त्यांच्या आंदोलनाचं?
अहो त्यांनी असं सांगितलंय, दिशा सालियन प्रकरणावर उत्तर द्यावं, आदित्य ठाकरे यांनी दिशा सालियन प्रकरणावर उत्तर द्यावं आणि मग महाराष्ट्रात होत असलेल्या महिलांच्या अत्याचाराबद्दल बोलावं असं त्यांचं म्हणणं आहे.
तर त्यांचं सरकार आहे. मला असं वाटतं दिशा सालियन प्रकरणात त्यांच्या गृहमंत्र्यांनी SIT लावलेली, त्याचं काय झालं जरा विचारावं ना.
त्यामुळे ते आंदोलन करत होते असं त्यांचं म्हणणं आहे.
मग आजच आलं का?
पोलिसांच्या आताच्या भूमिकेबद्दल तुमचं काय मत आहे?
तुम्हाला
पोलीस तर पक्षपाती आहे, भाजपचे गुलाम आहे पोलीस.
तुमच्या पीएला, खाजगी पीएला सुद्धा लाठीचार्ज केला, मारलं.
नाही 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 काय नाही काय
निश्चित आपण पाहतो आहे की पोलीस गुलाम आहेत अशा प्रकारची भूमिका दानवे यांनी घेतलेली आहे आणि भाजपाच्या कार्यकर्त्याला आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि त्यांना या ठिकाणाहून हलवण्यात आलं आहे. आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला असल्याचं आपण पाहतो आहोत. मात्र एकमेकांच्या समोर आले, एकमेकांवर.